मागच्या चार पाच दिवसापासून सामाजिक न्याय विभागाचा निधी इतर विभागांना वळवल्याच्या बातम्या खुद्द राज्याचे सामाजिक न्यायमंत्री असणाऱ्या जबाबदार व्यक्तीकडून सुद्धा दिल्या जात आहेत. पण यामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून त्या निधीचा उपभोग घेणारा जो समुदाय आहे त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, ओ बी सी असतील, है ना, ह्या तिन्ही चारही वर्गातली जी काही लोकं आहेत ह्या तिन्ही चारही वर्गातल्या लोकांमध्ये फक्त बौद्धच याच्यामध्ये पुढाकार घेताना दिसत आहेत. पहिली बाब. दुसरी बाब, जे बौद्ध लोक अशा प्रकारचा निधी वळवला म्हणून अशा प्रकारचा निधी वळवला म्हणून त्याचा निषेध करतायत किंवा त्याबद्दल व्यक्त होत आहेत, मुळात यांच्याकडून मागच्या चार दिवसामध्ये असा कुठलाही ठोस पुरावा असा कुठलाही ठोस पुरावा राज्य सरकारच्या परिपत्रकाचा आधार देऊन समोर आलेला नाही किंवा त्यांना तसा देता आला नाही. खुद्द मुख्यमंत्र्यांना, सामाजिक न्यायमंत्र्यांना सुद्धा तसा पुरावा देता आला नाही. आता पुरावा न देण्यामागे सामाजिक न्यायमंत्र्यावर काही दबाव असू शकेल, पण खरंच असं झालंय का याची शहानिशा होणं गरजेचं आहे. तर असा निधी वळवण्यात आला असेल तर निधी वळवण्यावर सरळ सरळ ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करून त्या निधी वळवणाऱ्या व्यक्तीला जेलमध्ये टाकता येतं. कारण हा अनुसूचित जाती आणि जनजातीचा जो निधी असतो, सामाजिक न्याय विभागाचा जो निधी असतो, हा निधी इतर खात्यांना वळवताच येत नाही. आणि जर वळवला असेल कोणी तर तो ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा होऊ शकतो. त्यामुळं या प्रकरणामध्ये जे काही पुरावे आहेत, मुळात पुरावे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि असे कुठलेही पुरावे उपलब्ध होताना दिसत नाहीत. मी मागच्या दोन ते दिव दोन ते तीन दिवसापासून सामाजिक न्याय विभागाच्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांसोबत सुद्धा या विषयावर चर्चा केली, पण त्यांच्याकडून सुद्धा असा कुठलाही ठोस पुरावा उपलब्ध होत नाही आहे. त्यामुळं मूळ मुद्दे सोडून देऊन उगाच नको त्या मुद्द्यावर आपला वेळ, पैसा खर्च करणं हा पण एक त्याच्यामध्ये उद्देश असू शकतो. किंवा अजित पवारांबद्दल राज्याचा अर्थमंत्री म्हणून त्यांच्याबद्दल इतर त्यांच्या सहयोगी पक्षांमध्ये असलेली जी काही वितुष्टता आहे, त्यांच्याबद्दल असलेली जी काही नाराजी आहे, ती अशा पद्धतीनं दबाव टाकून किंवा मग अनुसूचित जाती जनजातीच्या लोकांना अजित पवारांच्या विरोधामध्ये उभं करून आपण आपलं राजकारण साध्य करण्याचा सुद्धा प्रश्न असू शकतो काय, प्रयत्न असू शकतो काय, अशी सुद्धा एक शंका आहे. पण खरंच असं झालं असेल तर त्याचे पुरावे गोळा करून अजित पवार, अर्थात राज्याच्या अजित पवारावरच म्हणून नाही तर जो कोणी संबंधित व्यक्तीने असं केलं असेल त्यावर सरळ सरळ रास ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाकणे हाच एकमेव त्यावर पर्याय आहे. आणि या अगोदरसुद्धा अशा पद्धतीचं जो फंड ट्रान्स फंड इकडचा त्या विभागाला, त्या विभागाचा ह्या विभागाला असा माझ्या मते कोरोनाच्या काळामध्ये झाल्याचा काही अशाच बातम्या बाहेर आल्या होत्या. पण त्याच्या पुढं काय झालं माहिती नाही, किंवा ते बातम्या देणाऱ्यांनी पुढं त्याची काय शहानिशा केली किंवा त्याच्यावर काय केलं तेही माहिती नाही. कारण अशा बातम्या ज्या येतात ना याला कुठलेही पुरावे त्यासोबत येत नाहीत. त्यामुळं प्रॉब्लेम असा होतो की आपण ज्या गोष्टीचा विरोध करतोय त्याचे जर पुरावे नसतील तर त्यातून साध्य काहीच होत नाही. नुसतीच बोलाचा भात आणि बोलाची कढी अशा पद्धतीचं आपलं जे वर्तन आहे हे पुन्हा पुन्हा सिद्ध होतं. त्यामुळं या प्रकरणामध्ये सामाजिक न्याय विभागाचा निधी इतर विभागाला वळवला या प्रकरणामध्ये कुठलाही ठोस पुरावा जोपर्यंत उपलब्ध होत नाही तोपर्यंत त्यावर आरोप ठेवता येत नाही किंवा तो सिद्ध होईलच असं सांगता येत नाही. त्यामुळं आपण आपला जो वेळ वाया घालवतोय शिवसेनेच्या आमदाराच्या समर्थनामध्ये, अर्थात राज्याच्या सामाजिक न्याय मंत्र्याच्या समर्थनामध्ये, त्यामध्ये एक अजित पवारांनी स्टेटमेंट केलेलं आहे दोन चार दिवसापूर्वी, माझ्या मते मी ते ऐकलेलं स्टेटमेंट आहे. ते म्हणतात की त्यांचा तो आंतरिक काहीतरी वाद आहे, म्हणजे त्यांची ती आंतरिक काहीतरी समस्या आहे, आता पण त्याच्यामध्ये विषय आहे. आणि ती आंतरिक समस्या जर काही वेगळी असेल आणि त्यामुळे जर ते नाराज असतील तर त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी किंवा दुसरा काहीतरी बदला घेण्यासाठी सुद्धा हा हे वारं म्हणजे सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला हे नारं बदललं गे हे वारं बदलण्यासाठी त्यांनी हा प्रेशर गट तयार करण्यासाठी सुद्धा ही नीती आखली असावी असा एक अंदाज येतो. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सामाजिक न्याय विभागामध्ये सगळेच्या सगळे मंत्री, दोन मंत्री, केंद्राचा मंत्री, राज्याचा मंत्री आणि राज्याचा सचिव, तिघंही बौद्ध व्यक्ती असल्यामुळे कदाचित ते बौद्ध आहेत आणि त्यांना बदनाम कसं करता येईल यासाठी सुद्धा हा कट रचला गेला असू शकतो. कारण डॉक्टर हर्षदीप कांबळे हे सामाजिक न्याय विभागाचे सचिव आहेत, प्रधान सचिव आहेत, ते बौद्ध आहेत. डॉक्टर रामदास आठवले केंद्रीय मंत्री आहेत, ते सुद्धा बौद्ध आहेत आणि माझ्या मते शिरसाटसुद्धा स्वतः बौद्ध आहेत. त्यामुळं यांना बदनाम करण्यासाठी सुद्धा ही खेळी खेळली गेलेली आहे का, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. कारण शिरसाटांची परवाची पत्रकार परिषद मी ऐकली, त्यावेळेस ते म्हणत होते की पत्रकारां पत्रकारांकडून मला कळालं की सामाजिक न्याय विभागाचा निधी इतर विभागाला वळवला. आता मुळात जर मंत्रीच म्हणत असतील की मला पत्रकारांमधून कळालं, पत्रकारांकडून कळालं, तर मंत्रालयामध्ये म्हणजे शासन आणि प्रशासनामध्ये पत्रकार राहतात का मंत्री राहतात हा सुद्धा प्रश्न विचार करण्याचा आहे. त्यामुळं ह्या सगळ्या ज्या काही बातम्या पसरवल्या जातात ह्या विश्वास ठेवण्यालायक आहेत का, आणि जर असतील तर तसे काही ठोस पुरावे आपल्याकडं उपलब्ध आहेत का, का फक्तच बोलायचं म्हणून बोलायचं आणि तो विषय सोडून द्यायचा, त्यातून साध्य काही हो अथवा न हो अशीच जर नीती चालू राहिली तर हे आपल्यासाठी भविष्यासाठी तरी घातक असणार आहे. त्यामुळं लांडगा आला रे आला ही जी म्हण आहे ती लागू होईल एखाद्या दिवशी आणि लांडगा येऊन आपलं सगळं बजेट घेऊन जाईल आणि आपण तसेच उपाशी राहू अशी सुद्धा अवस्था भविष्यामध्ये होता कामा नये.